हा देवानं आपल्याला हा डोळे दिले, इंद्रिय दिले. येची देई घडे देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही कोठे. देवे दिला देह भजना गोमटा. आपण त्याचा सारे पंचविषय सेवनाच्या मागं लागलो. असो म्हणून आता काय करावं, कर्म तसं वडवते. वेदात म्हणलेलं आहे, याम ज्याला मी म्हणजे ज्याचा उद्धार करी इच्छितो, ताम तथैव बुद्धी करोमी. याम अधो निनिशती, ज्याला नरकात घालायचं आहे त्याला खून, मटण खायचं, अंडे खायचे, बोंबील, मासोया, दारू पिणं, तशी बुद्धी करतो. व्यभिचार, याम अधो निनिशती भगवान तान तथैव बुद्धिं करोति. यान उन्निशती भगवान तान तथैव. म्हणून बाबा याच्यात तुम्ही शाक्तेपणा, आम्ही काय करावं, देवानाच आम्हाला तशी बुद्धी दिली. असे शाक्ते माणसं आहेत, देवावर घालतात. हम्म काय करावं, देवानंच आम्हाला असं केलं. देवाकडे देतात कोणी, चला नाव पंढरपूरला, आम्हाला देव नेत नाही पा. म्हणजे यानं नाही, देवाने याला नेलं पाहिजे, देवानं गाडी आणली पाहिजे आणि बसून नेलं पाहिजे याला. असो जाऊ द्या. म्हणून आपलं कर्तव्य आहे परमार्थ करावा. करावी तातडी परमार्थाची. तातडी का म्हणलं, कधी मरो याचा नियम नाही. आणि सवासन मेलं तर जन्माला यावं लागेल. निर्वासन मरण म्हणजे कधी मरताना कोणत्याही अवस्थेत वासनारहित मरावं. म्हणून हा यासाठी केला होता अट्टा शेवटचा दिवस. आता निश्चिंतीने पावलो विसावा कंटलिया.